बलभीम बापू गायकवाड बलभीम बापू गायकवाड दगड दगड अकोले तालुका माढा जिल्हा सोलापूर महाराष्ट्र चॅम्पियन वळू यांचा महूद यात्रा बैलाचं नाव आहे राम. महूद यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचा मान सन्मान होतोय. रामचंद्र बलभीम बापू गायकवाड दगड अकोले तालुका माढा जिल्हा सोलापूर यांच्या महाराष्ट्र चॅम्पियन वळूचा यात्रा कमिटी महूद बुद्रुकच्या वतीने मान सन्मान होतोय. त्यांनी तो स्वीकारावा अशी त्यांना विनंती आहे.
नमस्कार. आज आपण अ, गादेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आलेलो आहे. गादेगाव व गादेगाव परिसरामध्ये प्युअर जातीवंत खिल्लारचा गाभा म्हणलं तरी चालेल. या परिसरामध्ये घरोघरी सुंदर आखीव रेखीव जातीवंत खिल्लार जोपासण्याचं काम पिढ्यानपिढ्या चालू आहे आणि एकदम आवडीने, नादाने, वंशावळीने एकदम पिढ्यानपिढ्या लहानांपासून अ, मोठ्यांपर्यंत खिल्लारचा नाद जोपासण्याचं काम ह्या परिसरातील लोक पिढ्यानपिढ्या करत आहेत. हे खिल्लार अ, घरच्यांचं सगळ्यांचं स्वतःचं वासराचं दुधाचं भागून घरच्या कुटुंबियांचं दुधाची रोजची नित्याची गरज पूर्ण करू शकते. अशा प्रकारचे खिल्लार अ, कृषीधन आहे, शेतकऱ्यांचं धन ज्याला म्हटलं जातं ते गोधन. आणि हे गोधन जपण्याचं काम पिढ्यानपिढ्या लोक करत आहेत. अशा प्रकारचं सुंदर आखीव रेखीव देखणं खिल्लार पाहू शकता. आपल्या समोर एक जातीवंत आणि गडहिंग्लज
आदत चॅम्पियन, आदत हिंद केसरी.
येथे आदतमध्ये चॅम्पियन झालेली खिल्लार कालवड आहे, पाहू शकता. पाहू शकता अनिल घाडगे यांचा हिरा जो काजळी खिल्लार बैल आहे त्याचीही मुलाखत आपल्या चॅनलला पाहायला भेटेल. त्या काजळी खिल्लार हिरा बैलापासून चार महिन्याची गाभ आहे. तो खिल्लार सुद्धा चॅम्पियन आहे. त्याची आई सुद्धा क चांगली नामांकित जातीवंत खिल्लार चॅम्पियन आहे. तिचाही व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल आपल्या चॅनलवर, पाहू शकता. एवढंच जातीवंत खिल्लार जोपासण्याचं ह्या परिसरातील लोक काम करत आहेत. आपण ह्या खिल्लारविषयी मालकांकडून थोडं जाणून घेऊया. नमस्कार मालक, आपलं नाव सांगा.
नमस्ते. ऋषिकेश उत्तरेश्वर कोळी, राहणार गादेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number?
नव्याण्णव साठ चाळीस एक्क्याण्णव झिरो चार.
किती वर्षापासून आपण खिल्लार जोपासण्याचं काम करताय?
सहा सात वर्ष झाली.
आपण पहिलं खिल्लार जे घेतलं ही खिल्लार कुठून घेतलेली ही खिल्लार?
हा हा ती घरच्याच गायचं आहे, घरच्या मोठ्या गायचं.
घरच्या
गाय विकली ती मोठ्या गायचं.
मोठ्या गायची आहे.
हा,
तिचा वडील कुठला होता?
मल्हार यांच्याकडे होता ती राम, रामची पैदास राम.
म्हणजे मल्हारी हाकेकडे जो राम होता तो सध्याला गायकवाड बंधू अकोले बुद्रुक तालुका माढा जिल्हा सोलापूर यांच्याकडे आहे.
यांच्याकडे.
सध्याला नैसर्गिक रेतनासाठी तो पण चालू आहे. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे. तो हिचा वडील आहे, पाहू शकता.
हा, वडील.
जो महाराष्ट्र चॅम्पियन झालेला राम होता, जो महाराष्ट्रात कर्नाटकमध्ये गाजला, त्याची पैदास खूप आखीव रेखीव देखणी पडायची. पाहू शकता त्या रामची ही सुंदर आखीव रेखीव देखणी पैदास आहे आणि सुंदर आता ही चॅम्पियन झालेली आहे आदत गटामध्ये आणि आता ही गाब आहे चार महिन्याची, पाहू शकता.
हिंद केसरी, हिंद केसरी.
अशा प्रकारे सुंदर खिल्लार जपण्याचं काम लोक करत आहेत पिढ्यानपिढ्या. त्या खिल्लारला मालक म्हणजे निवड करताना तुम्ही काय म्हणून निवड केली की ही खिल्लार आपण घरी ठेवली पाहिजे बाबा?
दिसायला दिखणी, शिंग काळी, नाकोडी काळी, डोळं काळ, शिपूट गोंडा काळा, नक्या खुरं काळी आणि पूर्ण कापड पांढरं शुभ्र,
हम्म कातन पूर्ण पांढरी शुभ्र आणि पातळ,
कातन पांढरं शुभ्र पातळ.
कान बारीक पातळ, डोळे काळे, नाक काळे, शिंग पूर्ण काळी, एकदम गोल.
हा,
पाहू शकता कशा प्रकारची एकदम गोल काळे झार शिंग आहेत. ही खिल्लारची ओळख आहे पहिल्यापासून.
त्याला खुराक काय देता?
खुराक अं, सकाळी एक एक दीड किलो मक्याचा भरडा, अर्धा किलो खापरी पेंड, अं, शेंगदाणा पेंड आणि संध्याकाळी तेच.
हम्म.
आणि वैरण म्हणलं तर अं, मक मक्याची वैरण, ब- मकवान, अं, ज्वारीची होंडी, आपण कडवाळ म्हणतो त्याला, दोन्ही मिक्स.
हम्म. आता हिचं वय आणि किती दाती झाली?
हे आता चार जाते. हे जवळ अडीच पावणे तीन वर्ष आहे. तीन वर्ष.
पावणे तीन वर्ष झालं.
सर.
गाय माझाव आल्यानंतर आपण किती वेळ कितव्या माझाला भरली?
तिसऱ्या.
तिसऱ्या माझाला भरली. किती वयानंतर गाय पहिल्यांदा माझाव आली?
माझ्यावर पहिल्यांदा तरी दोन दे दीड पावणे दोन वर्ष गेलं घरात.
पावणे दोन वर्ष झाल्यानंतर पहिल्यांदा हिटवर आली.
हा हा चार चार पाच मास जिरवली ती.
चार पाच मास जिरवली तुम्ही, त्याच्यानंतर भरली.
पाच जिरवली, त्याच्यानंतर भरली.
साधारणतः वासरू झाल्यानंतर आपल्याला जर विकायचं असेल, आपण किती महिन्याचं झाल्यानंतर वासरू विकाय काढता?
हा, साधारण सात आठ महिने तर झाल्याशिवाय नाही विकत आपण, कारण पूर्ण दूध पे पेल्यानंतरच, बंद बंद झाल्यानंतर.
पूर्ण दूध पिल्यानंतर सात आठ महिन्याचं झाल्यानंतरच वासरू विकायला काढता.
हा हा हो.
हिच्या आईचं दूध काय होतं? म्हणजे
दोन्ही हिला हिला पिऊन अं, साधारण बघा सुरुवातीला पहिल्या महिन्यात एक अं, सकाळ दीड दोन दोन लिटर आणि संध्याकाळी एक दोन लिटर दूध निघत होतं. त्यानंतर हिची भूक वाढायला तसं परत काढायचं बंद केलं. एक अर्धा पाऊन सकाळी एक लिटरभर आणि संध्याकाळी अर्धा पाऊन लिटर काढत.
म्हणजे वासरू पिऊन घरच्यांचं संपूर्ण दिवसभराचं भागलं एवढं दूध निघत होतं.
हा हा भागत निघत होतं निघत. हो.
होऊ शकता.
सर
सुंदर आखीव रेखीव देखणे खिल्लार.
सर सर
हिला कोणत्या कोणत्या प्रदर्शनला फिरवली?
हे आदत मध्ये गडहिंग्लज, त्यानंतर महूद, पुणे, कोल्हापूर,
किती ठिकाणी नंबर आले हिचे?
महूद, बरेचसे ठिकाणी नंबर आले. पहिल्या दुसऱ्यामध्ये कायम चालायचं तिच्या म्हणजे वयानुसार. आदत मध्ये चालली, दोन दातीमध्ये बी चालली.
म्हणजे वयानुरूप प्रत्येक गटामध्ये ही नंबर काढत गेले,
नंबर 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 शिवाय माघारी येत नाही, येत नव्हते.
प्रत्येक गटात नंबर काढत गेले.
प्रत्येक गटात नंबर, दोन दातीमध्ये, आदत मध्ये, आता चार दातीमध्ये काय अजून प्रदर्शन नाही.
पाहू शकता. वेळ पैसा वाया जातो, पण सिमेंट भरण्यापेक्षा चांगला जातीवंत वळू जर भरला तर अशा प्रकारचा फायदा होतो. चांगल्या प्रकारचे जातीवंत वंशावळीचं कालवड खोंड जन्माला येतो, त्याच्यातून दोन पैसे तुम्हाला उत्पन्न पण भेटतं आणि घर प्रपंचाचं दिवसभराचं तुमचं दुधाचं भागेल एवढं दूध पण निघतं. त्याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा की सिमेंट न भरता, इंजेक्शन न भरता तुम्हाला वळू कसा भरता येईल. जर तुम्हाला समजा वेळ नसेल, जाता येत नसेल, बरेचसे वळू मालक असे आहेत की घरपोच सेवा देतात, तर अशा वळू मालकांच्या संपर्कात राहून पण तुम्ही गाय चांगल्या वळूकडून भरू शकता.
आपल्या म्हैस आणि जर्शीच्या मानाने हिला चारा कमी लागतो की जास्त लागतो?
कमी लागतो, कमी कमी.
कमी लागतो. जशी जर्शीची किंवा इतर जनावरांची होस्टेंच्या जास्त काळजी घेतली, निगा राखावी लागते, तसं ह्याच्यात आहे का काय की बाबा ह्याला जास्तच निगा राखावं लागते किंवा हिचा मेंटेनन्स?
नाही, तशी काय जास्त निगा राखावं लागत नसते, पण लक्ष थोडं द्यावं लागतं जरा.
नाही नाही हिच्या औषधोपचाराचा खर्च जास्त होतो असं काय आहे?
नाही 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 जास्त खर्च नाही औषध उपचार.
म्हणजे सर्वसामान्याला परवडणारा अशी खिल्लार आहे.
असं हा किल्ला
आणि खिल्लार पाळल्यानंतर असं काय तुम्हाला जाणवलं का की बाबा खिल्लारमुळे घराचा परिसर बाबा की निरोगी स्वच्छ राहण्याचा मदत होते किंवा घरातल्यांचं आरोग्य चांगलं राहण्याचं मदत होते?
राहते ना, आरोग्य चांगलं राहते, घरात सुख शांती समाधान राहते, दारात खिल्लार असलं चांगलं असतं.
खिल्लार कसं जरी पाळलं तरी म्हणजे तोट्याची बाजू नाही.
तोट्याची बाजू नाही.
पाहू शकता अनुभवी आणि खिल्लार पालक आहेत. अशा प्रकारे सुंदर खिल्लार जपण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यांनी सांगितले की खिल्लार कसं जरी सांभाळलं, कमी चाऱ्यामध्ये खिल्लार सांभाळू शकता आणि खिल्लार घरचं भागेल एवढं दूध देते, तर आवर्जून प्रत्येकाने एकतरी खिल्लार सांभाळलं पाहिजे, खिल्लार वाढीसाठी प्रयत्न केला पाहिजे आणि जेणेकरून तुम्ही होता होईल एवढं खिल्लार वळू चांगल्या प्रकारचा कुठलाही भरा, परंतु खिल्लार वळू भरा, चांगल्या प्रकारचं नैसर्गिक रेतन करा. मालकांनी आपल्याला वेळात वेळ काढून मुलाखत दिलेली आहे. पंढरपूरवरून मालक आपल्यासाठी माघारी आलेले आहेत, पंढरपूरवरून काम सोडून. मालक, वेळात वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद, आभार आहे.
धन्यवाद, आभार.
आपला मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगा.
नव्याण्णव साठ चाळीस एक्क्याण्णव झिरो चार.
ओके, धन्यवाद.